तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे सकाळबारी कालभैरवला निघालेलो आहे. तर कार्यकर्त्यांना आपल्याला कालभैरव घुमने की सवारी मजा आहे का म्हणलं या, आपण जाऊया आता ह्यांच्याबरोबर फिरायला. चला तुम्हाला पुढे मग दाखवतो कालभैरव दर्शन उज्जैन मध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आले आहे कालभैरव मंदिराच्या शेजारी. आता लाईनीत लागणार आहे आपण, लाईनीत जायचं आहे आपल्याला. गणेशनं प्रसाद घेतलेला आहे, अं, चढावा घेतलेला आहे महाकाला बा कालभैरव बाबासने. तर आता चला आपण जाऊया. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो कालभैरवला, तेव्हा खूप गर्दी होती, आम्हाला तीन तास वेळ लागला होता दर्शन घेण्यासाठी. पण आज आम्ही सकाळी सकाळी आल्यामुळं काही गर्दी नाही आणि पोरं बी खुश आहे ती. एक जणांना तोंड पडले पण काम पडले का माहित नाही. तर आपण कालभैरव बाबांच्या कमानीपाशी पोचलेलो आहे. कमान बघा, आपल्या इकडचे मंदिर असते ती तशी कमान आहे. तर आपण चाललेलो आहे पाया पडून. इथनं पहिलं प्रवेश दारातनं आत आलेलो आहे कमानीतनं. गर्दी तर नाही, एक आपलं पाच एक मिनिटात दर्शन होतं इथं. बघू शकता कालभैरव बाबांचं मंदिर.
तर दर्शन करून आपण मा- अं, कालभैरव बाबांचा आपण बाहेर आलेलो आहे. अं, मंदिरात आपण बघू शकता की माणसानी धागा बांधलेला आहे. त्यांची श्रद्धा काय असेल काय माहित नाही धागा बांधण्यामागचे आपल्याला. गणेश पण आपला आलेला आहे, दर्शन घेऊन खुश आहे. चला तर पुढं आता तुम्ही तुम्हाला आता मी दाखवतो मंगलनाथ मंदिर.
नका करू व्हिडिओ. अहो, चुकीचा आहे व्हिडिओ, नका करू.
किती वेळा आणला तरी त्याला मी गा- गाणंच लावणार आहे.
अहो, ऐसा नहीं करने का. अरे, व्हिडिओ नहीं करने. काँग्रेस खाल्लंय.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे मंगलनाथ मंदिरात. मंगलनाथ मंदिर हे उज्जैन मधलं मंदिर आहे. या मंदिरावर कर्कवृत्त जाते, ह्या बरोबर ह्या मंदिरावर कर्कवृत्त काय काहीतरी मकरवृत्त जाते. आणि तिथली अशी मान्यता आहे की जर कोणाचं लग्न होत नसलं तर इथं पूजा केली तर त्याचं लग्न होऊन जातं. तर बघा, कोणाला करायचं असलं तर. अशा प्रकारे हे मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गडकालिका मंदिरात दर्शनासाठी. आता दर्शन करूया आपण गडकालिका मंदिरात. चला.